आपल्या नेत्याप्रती काय निष्ठा असते आणि काय प्रेम असते हे दाखवून दिले आहे योगेश विसपुतेंनी. आपण बघू शकता, त्यांनी आपल्या स्वतःच्या रक्ताने राजसाहेब यांचा चित्र रेखाटलेलं आहे. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. आपण आपल्या रक्ताने हे चित्र रेखाटलेलं हे दिसत आहे. राजसाहेबांना हे दिलं का आपण?
हो, जस्ट आम्ही देऊन त्यांनी पूर्ण बाहेर पाठवलेलं आहे आणि ही फ्रेम ती मुंबईला घेऊन जाणार आहे.
किती रक्त लागलं याला?
रक्त मी मोजलं नाही, पण ते 10 mlच्या वरती रक्त त्यांनी घेतलेलं होतं.
हे जे चित्र रेखाटलेलं आहे ते कोणी रेखाटलेलं आहे?
बुलढाण्याचा एक आर्टिस्ट आहे टिल्लू गोरले, त्याने मला ते रेखाटून दिलेलं आहे.
राज ठाकरेबद्दल आपलं प्रेम कधीपासून आहे आणि आपण कधीपासून त्यांना ओळखता?
तसं तर मी साहेबांचं प्रेम जे आहे हे पक्ष स्थापनेपासून आहे, कारण की त्यांनी ज्या जिद्दीतून पक्ष उभा केला व तसेच आम्हाला तरुणांना सोबत घेऊन ते पक्ष सोबत घेऊन समोर घेऊन जात आहे, याच्याबद्दल त्यांच्यासाठी आमच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आहे आणि त्या प्रेमामधून मी ही पेंटिंग केलेली आहे.
तर आपण बघितलं कसा हा प्रेम आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.
चलो.